नमस्कार. शुभज्योतिषाच्या या एपिसोडमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण मेष लग्नाच्या सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या राशीफलासंबंधात चर्चा करणार आहोत आणि प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. मेष लग्न म्हणजे आपल्या जन्मकुंडलीच्या चार चौकोनांपैकी वरच्या चौकोनात जेव्हा एक आकडा लिहिलेला असेल तेव्हा आपली जन्मपत्रिका मेष लग्नाची आहे असे निश्चित होते. वर्तमानात गोचर राशीमध्ये सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला मेष लग्नामध्ये कुठलाच ग्रह नाही आहे. दुसऱ्या स्थानात वृषभ राशीत कुठलाच ग्रह नाही आहे. तिसऱ्या स्थानात मिथुन राशीत गुरु आहे. चौथ्या स्थानात कर्क राशीत शुक्र आहे. पाचव्या स्थानात सिंह राशीमध्ये बुध, सूर्य आणि केतू आहेत. सहाव्या स्थानात कन्या राशीमध्ये मंगळ आहे. सातव्या, आठव्या, नवव्या आणि दहाव्या स्थानावरनं कुठल्याही ग्रहाचं भ्रमण नाही आहे. अकराव्या स्थानात कुंभ राशीमध्ये राहूंचं भ्रमण सुरू आहे आणि बाराव्या स्थानात मीन राशीमध्ये शनींचं भ्रमण सुरू आहे. अशी सध्या मेष लग्नाची गोचर स्थिती आहे.
धन्यवाद गुरुजी. आपल्याकडे बरेच प्रश्न आहेत, आपण त्याची उत्तरं घेऊयात. गुरुजी, मेष लग्नासाठी सप्टेंबर महिन्यात शिक्षण आणि अध्ययनाच्या दृष्टीने एकूणच स्थिती कशी आहे?
शिक्षण आणि अध्ययनाच्या दृष्टीने सिंहरास पंचमस्थानात आहे. पंचमस्थान हे शिक्षणाचं स्थान आहे आणि त्यामुळे तिथे जरी रवी स्वराशीचे भ्रमण करत असले तरी त्या ठिकाणी केतू आणि शुक्र आहे. त्यामुळे एज्युकेशनच्या दृष्टीने प्रत्येक मेष लग्नाच्या जातकाला थोडासा सेटबॅक मिळणार आहे.
विदेशात शिक्षण घेणे किंवा शिक्षणासाठी प्रवास यासाठी अनुकूल परिस्थिती आहे का?
मेष लग्नाच्या तृतीयामध्ये गुरु आहे आणि त्यांची भाग्यस्थानावरती आणि लाभस्थानावरती पूर्ण दृष्टी आहे. त्यामुळे बाहेरगावी जाणाऱ्या म्हणजे जे प्रयत्न करत आहेत त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलंच आहे आणि या नजीकच्या काळामध्ये विशेषतः पंधरा सप्टेंबरपर्यंत त्यांचं परदेश गमन होईल.
धन्यवाद गुरुजी. आता आपण नोकरी आणि करिअर या विषयाकडे वळू. मेष लग्नाच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात नवीन नोकरीच्या संधी किंवा बढतीच्या किंवा पगारवाढीच्या संधी आहेत का?
मेष लग्नाच्या जातकांचा दशमेश जे आहेत ते सध्या व्ययस्थानातनं गुरूंच्या राशीतनं भ्रमण करतायत. त्यामुळे नोकरीच्या संदर्भ म्हणजे नवीन नोकरी मिळण्याच्या संदर्भामध्ये व्यय म्हणजे खर्च होणार आहे. म्हणजे ज्यांना ज्यांचे प्रयत्न आहेत की पैसे भरून तिथे नोकरी लागावी, विशेषतः गुरूंच्या राशीमध्ये हे असल्यामुळे शिक शनी असल्यामुळे त्यांना ज्यांना शिक्षक किंवा कॉलेज या ठिकाणी ज्यांना जायचं आहे, त्यांच्या नोकरी करायची आहे, त्यांना जिथे पैसे भरून नोकरी मिळणार आहे त्यांना या महिन्यामध्ये खर्च होऊन नोकरी लागण्याचे योग आहे. इतर ठिकाणी जे मैत्रीसाठी नोकरीसाठी जे प्रयत्न करता आहेत त्यांना त्यांचे मित्रच तिथे नोकरी लागण्यासाठी थोडेसे प्रतिस्पर्धी म्हणून येतील आणि त्यामुळे थोडासा विलंब लागेल. तर या महिन्यामध्ये तसा काही योग नाही आहे.
धन्यवाद गुरुजी. कोणतीही बदलाची शक्यता असल्यास ती भारतात आहे का परदेशात?
मेष लग्नाच्या जातकांची बदलाची स्थिती आहे, कारण अस्थिर रास ही दशमामध्ये असल्यामुळे अस्थिरता निर्माण होईल अशा प्रकारचा बदल आहे. तो भारतातही शक्य आहे आणि परदेशातही शक्य आहे.
नोकरीतील अस्थिरता, अचानक बदल किंवा नुकसान याबाबत सावध राहणं गरजेचं आहे?
हो, कारण दशमेश मकर रास आहे मेष लग्नाची आणि मकर रास ही अस्थिर आहे आणि मकरेचा स्वामी जरी स्थिर ग्रह असला तरी पण तो व्ययात आहे. त्यामुळे थोड्याशा प्रमाणामध्ये सगळीकडे अस्थिरता ही दृष्टीपथात येण्याचा संभव आहे. तर त्या दृष्टीने उपाय करणे अत्यंत आवश्यक आहे.
याच्यावरती काय उपाय असू शकतात?
ह्याच्यावरती जे जातक ऑलरेडी नोकरीमध्ये आहे आणि त्यांना आता संभाव्य असं दिसतो हे बदल, विशेषतः काही जातकांना हा बदल हेतुपुरस्पर म्हणा किंवा पूर्वाश्रमीचे काही म्हणजे ज्याला आपण म्हणतो की उट्ट काढायचं आहे किंवा बदला घ्यायचा आहे, अशा प्रकारचे त्यांचे जे सहकारी असतील ते खूप त्रास देतील. तर त्यांनी श्री गुरुचरित्रातल्या चौदाव्या अध्यायाचं पठण करायचं आहे आणि एक सप्तशतीचा मंत्र आहे की सर्वा बाधा प्रशमनम त्रैलोक्यस्य खिलेश्वरी एवमेव त्वया कार्यात मस्मद्वैरी विनाशनम. कारण आपण म्हणतोय ना की place of work is place of worship किंवा वर्क is worship, या तत्वानुसार या ठिकाणी त्यांनी वर्शिप किंवा वर्कची जी देवता आहे, कर्मदेवता जी आहे, त्या देवतेची देवीची म्हणजे उपासनेच्या अनुषंगाने आणि आपण तिथे काम करतोय म्हणजे हे तिचंच कार्य करतोय असा मानसिक समज धरून त्यांनी हा मंत्र रोज सत्तावीस वेळा म्हणावा, म्हणजे त्यांना काही अडचणी येणार नाही, प्रतिस्पर्धींचाही नामोहरम होईल. किंवा ज्यांना काहीतरी बुवा उट्ट काढायचंय, बदला काढायचा आहे, ते स्पष्टपणे बोलतील की तुम्ही असं माझं केलं होतं पण आता मी काही तुम्हाला त्रास देत नाही.
धन्यवाद. आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता या विषयाकडे वळू. गुरुजी, मेष लग्नाच्या लोकांनी सप्टेंबर महिन्यात नवीन व्यवसाय सुरू करावा का?
तूर्तता मेष लग्नाच्या जातकांनी या महिन्यामध्ये व्यवसाय सुरू करू नये, पण अगदीच अत्यावश्यक असेल आणि त्यांना जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांनी जिथे ते काही नवीन सुरू करणार आहे तिथे जागा, त्याच्यानंतर त्या व्यवसायामध्ये त्यांना जर कोणी भागीदार करायचा असेल तर तो भागीदार, आणि दुसरं असं आहे की तुम्ही त्या त्या ठिकाणी ते जे नोकर ठेवणार असतील ते, या संदर्भात थोडीशी सखोल चौकशी करून भविष्यातलं नुकसान टाळण्याचे साठी चौकशी करण्यात यावी.
जे आधीच व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी अडथळे दूर होण्याची किंवा प्रगती होण्याची शक्यता आहे का?
प्रगतीची शक्यता जास्त आहे. ज्यांचा व्यवसाय शिक्षणाशी संबंधित आहे की म्हणजे जे शिक्षण क्लासेस वगैरे चालवतात, जे कॉम्प्युटर सेंटर्स वगैरे चालवतात, किंवा जी जातक पुस्तकांचा म्हणजे शालेय पुस्तकांचा व्यवसाय करताय किंवा या संदर्भाची शालेय कपडे जे या कालावधीमध्ये अत्यंत आवश्यकता असते किंवा ते कॉन्ट्रॅक्ट्स घेतात बहुसंख्य शाळांचे, तर त्यांना विशेषतः तशी काही अडचण येणार नाही. पण आपण जो प्रश्न विचारलाय त्या अनुषंगाने थोडंसं वृद्धी करता आणि थोडेसे अडथळे दूर होण्याकरता त्यांनी व्यापार वृद्धी यंत्र आणि ग्राहक आकर्षण यंत्र हे आपल्या व्यवसायाच्या तिथल्या गल्ल्यामध्ये स्थापन करावं.
धन्यवाद. व्यवसायाच्या संदर्भात प्रवासाची गरज किंवा त्यामुळे लाभ दिसतो का?
तशी काही आवश्यकता पडणार नाही, कारण व्यवसायाचा जरी कारक ग्रह शनी असले आणि व्यवसाय स्थानामध्ये जरी अस्थिर रास असली, मकर रास ही अत्यंत अस्थिर रास म्हण समजली जाते, तर ती अस्थिर रास जरी असली पण त्या अस्थिर राशीचा स्वामी हा सध्या स्थिरपणे गुरूंच्या घरामध्ये तर तो म्हणजे भ्रमण करतो आहे आणि पण तो या पत्रिकेच्या व्ययात करतो आहे, त्यामुळे तशी व्यवसायाच्या दृष्टीने प्रवासाचा विनाकारण खर्च होईल, त्यामुळे शक्यतो त्यांनी प्रवास करू नये.
धन्यवाद. आता आपण कर्ज, आर्थिक सहाय्य, गुंतवणूक या विषयांकडे येऊ. गुरुजी, मेष लग्नासाठी सप्टेंबर महिना कर्जासाठी अर्ज करण्यास योग्य आहे का?
हो, मेष लग्नाच्या जातकांनी आपल्या आवश्यक त्या गरजांसाठी, कुठलीही असो गरज, व्यावसायिक गरज असो, वास्तू खरेदीसाठी गरज असो, यासाठी अर्ज केल्यामुळे त्यांना या महिन्याभरामध्ये त्यांचं कार्य सिद्धी होण्याचा योग आहे.
गुंतवणुकीच्या बाबतीत मेष लग्नासाठी या महिन्यात कुठलं क्षेत्र अनुकूल दिसतं?
मेष लग्नासाठी जर गुंतवणूक करायची असेल तर त्यांनी लक्झरियस आयटम्स ज्याला म्हणतो आपण, तर अशा संबंधात मग लक्झरीमध्ये म्हणजे फ्लॅट्स आहेत, त्यांनी काही दोन एखाद्या ठिकाणी त्यांना जर बांधकामामध्ये आवडली असतील तर त्यांनी ते लक्झरियस फ्लॅट्स बुक करावे आणि एक इन्व्हेस्टमेंट म्हणून ते बुकिंग करून त्याचा त्यांना नंतर कालांतरत्वे ते खूप जास्त फायदा होणार आहे.
या महिन्यातील गुंतवणूक ही दीर्घकालीन फायदेशीर ठरेल का अल्पकालीन?
आता लक्झरीच्या दृष्टीने जर म्हटलं आपण मगास मी म्हटल्याप्रमाणे की तर त्यांनी जर लक्झरियस फ्लॅट्समध्ये वगैरे गुंतवणूक केली तर ती दीर्घकालीन असेल. पण अल्पकालीन गुंतवणूक ही खाद्यपदार्थांच्या ह्याच्यामध्ये किंवा कॉस्मॅटिक्सच्या ह्याच्यात, म्हणजे आता कॉस्मॅटिक्समध्ये गुंतवणूक म्हणजे ते कॉस्मॅटिक्स कंपनीजचे जे शेअर्स असतील त्याच्यामध्ये त्यांनी गुंतवणूक केली तर ती म्हणजे अल्पकालीन गुंतवणूक पण फायदेशीर ठरेल.
धन्यवाद गुरुजी. आता आपण मालमत्ता आणि वारसा या विषयाकडे वळू. मेष लग्नाच्या व्यक्तींनी या महिन्यात मालमत्ता खरेदीचा विचार करावा का? तुम्ही आधीच सांगितलंय की लक्झरियस प्रॉपर्टी घेऊ शकता, पण त्याच्या पलीकडे रहिवासी भूखंड किंवा फ्लॅट्स याच्यामध्ये काही करू शकता?
दशम म्हणजे सुखस्थानामध्ये या ह्याच्या मेष लग्नाच्या कर्क रास आहे आणि तिथे शुक्राचं भ्रमण सुरू आहे. त्यामुळे जसं आपण म्हणतो की आहेत तुमच्याजवळ घरं, एक फ्लॅट आहे चांगला, एक आणखी दुसऱ्या एरियामध्ये थोडा दुसरा four B H K flat आहे, स्वतः राहत आहेत, अशा व्यक्ती पुन्हा प्रॉपर्टी घेण्याचा प्रयत्न करतील, म्हणजे पुन्हा फ्लॅट घेण्याचा प्रयत्न करतील आणि त्यामध्ये ते गुंतवणुकीच्या दृष्टीनेही करतील किंवा काही वेगळ्या पद कारणासाठी करतील, तर त्यांना याच्यामध्ये यश आहे. पण इतरांना जसं आपण म्हणतो की आता माझा एकच मला घ्यायचा आहे, माझं उद्दिष्ट आहे, माझा गोल आहे की आपल्याला आपला स्वतःचा फ्लॅट हवा, त्यांना थोडीशा अडचणींना सामोरं जावं लागणार आहे.
वारशातून मालमत्ता मिळण्याची काही शक्यता आहे का?
हो, वडिलोपार्जित जे मोठमोठाले आता वाडे असतील आणि त्याच्यामध्ये कमीत कमी पाच ते सहा जण जर वारसदार असतील तर अशा वारशांना या महिन्यामध्ये वारसा हक्काने त्यांचा हिस्सा मिळण्याचा योग आहे.
धन्यवाद गुरुजी. आता आपण नातेसंबंधांकडे वळू. मेष लग्नाच्या लोकांसाठी जे प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यासाठी कुटुंबाशी बोलण्याची ही योग्य वेळ आहे?
आता मेष या दृष्टीने जे स्थान आहे त्या स्थानाचं कारक शुक्र ग्रह हा सुखस्थानात आहे. त्यामुळे ज्या व्यक्ती सध्या प्रेम संबंधात आहे मेष लग्नाच्या, म्हणजे स्त्री अथवा पुरुष जातक यांचे आईशी त्यांनी बोलणी करावी तरच त्यांना यश येईल, किंवा आई थोडीशी सध्या विरोधामध्ये असेल वडिलांची जरी मान्यता असली तरी मातेकडून त्यांनी जर आईचं मन राखलं आणि त्याप्रमाणे जर तिला म्हणजे थोडंसं ज्याला आपण म्हणतो की कन्व्हिन्स केलं तर त्यांच्या या संदर्भामध्ये त्यांना यश आहे.
आणि मेष लग्नाच्या लोकांसाठी या महिन्यात विवाहाच्या संधी म्हणजे स्पेसिफिकली अरेंज मॅरेजमध्ये काही स्थळ येण्याची शक्यता आहे, प्रस्ताव येण्याची शक्यता आहे?
नाही, मेष लग्नाच्या जातकांना तसं गुरु त्रय एकादशात आहे लग्नाच्या, त्यामुळे आता संधी जरी आल्या तरी त्याचं म्हणजे फारसं काही फलित होणार नाही, ते प्रोलॉंगच होत राहील. आताही वर्तमानात अनुभव तसाच असेल, कारण गुरु मिथुन राशीत आहेत आणि जरी मेष लग्नाच्या लाभस्थानावरती त्यांचं दृष्-, दृष्टी आहे आणि सप्तम स्थानावरती सुद्धा दृष्टी आहे, विवाह स्थानावरती पण दृष्टी आहे, तर त्यांचं म्हणजे जमेल बुवा, मुलगी पाहिली, पसंती आली वगैरे, पण उभयतांकडनं एकमेकांना म्हणजे जे जातक मेष लग्नाचे पुरुष आहेत त्यांना किंवा जे जातक मेष लग्नाची स्त्री आहेत त्यांना समोरच्या काउंटर पार्टकडनं उत्तरं मिळणार नाहीत. आणि हळूहळू ज्या वेळेला मेष लग्नाच्या सप्तमामध्ये तूळ राशीमध्ये गुरु ये रवी येतील, म्हणजे पंधरा सप्टेंबर नंतर ते कन्या राशीत जातील आणि पंधरा ऑक्टोबर नंतर ते तूळ राशीत जातील आणि त्यावेळेला अठरा ऑक्टोबरपासून गुरु कर्क राशीमध्ये प्रवेश करतील, तर त्यावेळेला या जातकांची लग्न ठरून ती दिवाळीनंतरच्या पहिल्या मुहूर्तावरती होतील.
धन्यवाद गुरुजी. आता आपण कौटुंबिक जीवनाकडे वळूयात. ज्यांची लग्न झाली आहेत त्यांचे जोडीदाराशी कसे संबंध असतील?
सध्या स तूळ राशीचं संबंध आहे, अतिशय बॅलन्स्ड अशी रास आहे पती पत्नींचे कुठलेही जगात मेष लग्नाच्या, तर त्यामुळे there will be a balancing understanding ज्याला आपण म्हणतो, तर ते संबंध खूप चांगले राहतील, कुठल्याही प्रकारचे किंतु परंतु त्याच्यामध्ये राहणार नाही.
गुरुजी, मेष लग्नाच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात त्यांच्या पालकांशी किंवा त्यांच्या मुलांशी कसे संबंध असतील?
मेष लग्नाचे जे पालक आहेत त्यांच्या आणि त्यांच्या संततीचे दुरावलेले संबंध असतील, मुलं ऐकत नसतील, उलट उत्तरं देत असतील आणि हा साधारणतः ट्रेंड या वर्षभरामध्ये जास्त असेल, पण तो वर्तमानामध्ये जरी थोडा कमी झालेला वाटत असला तरी परत पंधरा सप्टेंबरच्या नंतर ज्या वेळेला रवी भ्रमण करतील कन्या राशीमध्ये त्यावेळेला हा थोडा थोडा वाढत जाईल आणि साधारणतः डिसेंबरपर्यंत तो तसाच राहील. आणि जे जातक मेष लग्नाचे पाल्य आहेत तर त्यांच्या दशमस्थानामध्ये मकर रास आहे, पण आणि चतुर्थ म्हणजे मातृस्थानामध्ये वर्ण शुक्राचं भ्रमण सुरू आहे, तर त्या जातकांना ते आपल्या आईवडिलांशी पाल्यांचे म्हणजे खूप चांगले संबंध राहतील.
धन्यवाद गुरुजी. पालकांसाठी, मेष लग्नाच्या पालकांसाठी काही उपाय करणं गरजेचं आहे?
मेष जात लग्नाच्या पालकांनी आपल्या पाल्या पाल्यांनी आपलं ऐकावं किंवा त्यांचं काही आपलं न ऐकल्याने त्यांचं नुकसान होणार आहे हे त्यांना दृष्टीपथात दिसत असेल आणि थोडीशी विचित्र वागणूक जर असेल तर एक संतान गणेश स्तोत्र आहे किंवा संतान गणपती स्तोत्र पण म्हटलं पाहिजे. मुद्गल पुराणातलं हे कथन आहे, ऋचा आहेत त्या, त्याचं जर पठण रोज केलं आणि मंगळवारी गणपतींना जर एक खोबऱ्याची वाटी भरून गूळ मेषलग्नाची पालक स्त्री हिनी केलं तर खूप फरक पडून मुलं जरा आटोक्यात, मुलांची वागणूक आटोक्यात येईल, मुलांच्या स्वभाव त्यांच्या मनाप्रमाणे ते वागायला सुरुवात करतील.
गुरुजी, मेष लग्नाच्या लोकांचे त्यांच्या भावंडांशी कसे संबंध असतील?
मेषलग्नाची परत मी म्हटलं ना जसं की मेषलग्नाची जी मोठी भावंड आहे आणि ज्यांचे मेष त्यांच्या लहान भावंड आहेत तर तिथे एक मोठा भाऊ हा सुद्धा पालकासारखा असतो, त्यामुळे तिथेही त्या मोठ्या भावांनाही मेषलग्नाचे जे मोठे भाऊ आहेत त्यांना जसा पालकांना जसा प्रतिसाद मिळणार आहे तसा त्यांना प्रतिसाद मिळेल. पण या ठिकाणी इथे पालकांनी संतान गणेश हे करायचं आहे तर ह्याच्यामध्ये समस्ता स्तोत्र म्हणून एक येतं, म्हणजे पुन्हा ते हे स्तोत्र सुद्धा नारद पुराणातलं आहे आणि ते जे एकमेकांमध्ये सामंजस्य, एकमेकांमध्ये समज, तू का दादा झाला का असेही प्रकारचे, तू तुझं बघ, माहिती आहे बाबा आहेत, अशा प्रकारची जी प्रत्युत्तर मेष लग्नाच्या मोठ्या भावंडांना त्यांचे लहान भाऊ देतील या कालावधीमध्ये, त्यामध्ये थोडीशी शीतलता म्हणजे कमीत कमी सत्तर ऐंशी टक्के सौम्यता येऊन ते एकोप्याचे संबंध राहतील, ते ऐकतील. समस्त स्तोत्र म्हणून आहे ते म्हणावं. मेष लग्नाचे जे जातक लहान भाऊ आहेत त्यांना आपल्या कुटुंबाशी आणि भावंडाशी, मोठ्या भावंडांशी ते कुठल्याही लग्नाचे असले तरी खूप छान प्रतिसाद मिळेल, सहाय्य मिळेल, मदत मिळेल.
धन्यवाद गुरुजी. आता आपण आरोग्याबद्दल बोलू. गुरुजी, मेष लग्नाच्या लोकांचं सप्टेंबर महिन्यात आरोग्य कसं असेल?
मेष लग्नाचा लग्ने श्री म्हणजे स्वामी मंगळ आहे आणि मेष लग्नाचा अष्टमेश म्हणजे प्रकृती स्थानाचा कारक, मृत्यूस्थानाचा कारक किंवा मालक ज्याला आपण म्हणू, तो पण मंगळच आहे. आणि मंगळ सध्या सप्टेंबरमध्ये कन्या राशीत आहे आणि तो साधारणतः चौदा तारखेला सप्टेंबरच्या तो तूळ राशीमध्ये प्रवेश करतील, म्हणजे ते सप्तमामध्ये येतील, म्हणजे ते त्यांच्या अष्टमस्थानाला द्वादशात येतील. तर त्वचा म्हणजे इरिटेशन याचा बरोबर साधारणतः शरीरावरती ॲलर्जेटिक पुरळ उठणं वगैरे याचा विकार जास्त होण्याची शक्यता आहे.
जी दाम्पत्य संततीसाठी प्रयत्नशील आहेत त्यांना या महिन्यात यश मिळेल?
मेष लग्नाची जी दाम्पत्य म्हणजे त्याच्यात पती किंवा पत्नी दोघांचा तरी मेष लग्न असेल तर त्यांना यावर्षी त्यांनी म्हणजे थोडासा शांत बसावं, या दोन महिने शांत बसावं. गुरूंचं भ्रमण ज्या वेळेला कर्क राशीवरती येईल त्यावेळेला याच्या याच्याबाबत संधी घ्यावी. तूर्त हा कालावधी त्या दृष्टीने अयोग्य आहे.
ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांच्या आरोग्यासाठी या महिन्यात काही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे?
तशी आवश्यकता नाही आहे, पण थोडंसं जर मेष लग्नाचा परत कॅल्शियमचा संदर्भ येतो म्हणजे आणि अष्टमेशही कॅ कॅल्शियमशी संबंधित आहे, तर गर्भवती महिलांनी आपल्या त्यांच्या शरीरातलं कॅल्शियम कमी होत नाही आहे ना याची दक्षता घ्यावी, ते कमी होण्याचा जास्त संभव आहे.
धन्यवाद गुरुजी. आपलेही काही प्रश्न असतील तर आपण गुरुजींना विचारू शकता कॉमेंट्समध्ये किंवा आम्हाला पाठवू शकता. धन्यवाद.